जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज MIDC Koregaon येथे सालाबादप्रमाणे यंदाही दत्तजयंतीनिमित्त भव्य दिव्य राज्यस्तरीय ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या MIDC Koregaon मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुधकर यांचा नाग्या देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या व कलेडोनचा लक्ष्मणराव नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या व भारत केसरी लक्ष्मणराव नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत ते. तर मित्रांनो, आजच्या कोरेगाव MIDC मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या व कलेडोनचा लक्ष्मणराव गट क्रमांक 17मध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या कोरेगाव मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना यांच्या नाग्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.